अ, दाखव, तुझा परिचय दे थोडक्यात. तुझं नाव सांग.
माझं नाव भीमराव राहुल पारखे. मी आलू वडा आणला आहे.
किती रुपयाला दिला?
अ, दहाला प्लेट.
बर, किती देणार एका प्लेटमध्ये? दाखव बरं.
अ, सहा.
सहा का? बर, चला, तुझं नाव काय रे?
हो सर. शंकर शंभू आहे.
काय आणलंय तू?
पाणीपुरी.
दाखव. किती रुपयाला प्लेट दिली?
दहा रुपयाचे सहा.
परत सांग.
दहाचे सहा.
काय खाताय रे? काय खाताय तुम्ही? काय खातोय? अ, छान आहे का? कसे वाटले?
नाव यश विलास शिंदे. मी दही पोहे आणले.
इकडं.
पंधरा रुपयाला प्लेट.
केवढ्याला?
पंधरा.
यांनी बघा छानपैकी पोहे आणलेले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि घायाळ सर काय खातायत का सर? सर काय खातायत तुम्ही? अननस. बरं बरं, किती रुपयाला घेतलं?
नमस्कार, माझे नाव सरफराज रुकमत अली सय्यद. आज मी कटलेस आणले.
अरे वा,
दहा रुपये प्लेट.
सरफराजने छानपैकी कटलेस बनवलेले आहे आपल्या. चला आनंद नगरीकडे दुसऱ्या मेनूकडे जाऊया आपण. आदिल, तू काय आणलं?
अननस आणलं सर.
किती रुपयाला दिले?
दहाचे दोन, पाचशे. माझं नाव सं संस्कार. मी आता सहावी शिकत आहे. पाचला एक कटलेस.
काय आणलं?
कटलेस.
अरे वा, किती रुपये खर्च आला रे?
मला दहा.
बर,
संघर्ष प्रसाद पारखे, वर्ग पाचवा. मी मी गुलाबजामुन आणलेला आहे. सत्तर रुपये खर्च आलेला आहे.
ओके, छान. किती रुपयाला प्लेट दिली तू गुलाबजामुनची?
पाच रुपयाला दोन.
पाच रुपयाला दोन गुलाबजामू का? बरं बरं. किती रुपये घेतले रे तू? याला आता पुरी देऊन दहा रुपये घेतले का? बरं बरं. तुझं नाव सांग.
माझं नाव मंगेश शिवाजी उमर. पुरी भाजी आणली आहे.
मोठे.
दहा रुपयाला प्लेट आहे.
यांनी बघा छानपैकी पुरी भाजी आणलेली आहे आणि फक्त दहा रुपयाला इतक्या कमी स्वस्त किमतीमध्ये पुरी भाजी उपलब्ध झालेली आहे. ए, आवाज मोठा करा रे. आणि छानपैकी आस्वाद घेत आहेत आनंद नगरीचा मुलं.
माझा वर्ग आठवी.
फुटाणे आणले विकायला. मी चणे आणले विकायला.
किती रुपयाला प्लेट आहे?
दहा रुपये, पाच रुपये.
बरं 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 बरं. छान.
हा मग
किती देतोस दहा रुपयाला? दाखव बरं.
दहा रुपयाला काय
हम्म बर, दे ना एका प्लेटमध्ये. हम्म ओके.
काय भेळ भेळ
काय खातो रे? किती रुपयाला घेतली?
दहा रुपये.
छान आहे का?
हो, छान आहे. माझं नाव अमन शाहू राजपूत. मी भेळ विकतोय दहा रुपये प्लेट.
सांग कसे काय, किती रुपये देतो? दहा रुपये.
किती खर्च किती आला रे?
खर्च एकशे वीस रुपये.
चला, आपण आता श्री साई चाट सेंटरवर आलेलो आहे. इथं आपल्याला काय खायला मिळणार आहे ते आपण बघणार आहोत. स श्रावणी, तू काय आणलंय बेटा?
सँडविच सँडविच बोरकुट आणि खस्ते आणले.
तुझं एकदा नाव सांग.
माझं नाव श्रावणी अभिमान गावडे.
काय आणलंय तू?
सँडविच,
बरं बरं, छान. बोरकूट आणलंय का? बरं, किती रुपयाला दिलं बोरकूट?
बोरकुट. हा, पाच दहा
बरं बरं. याला सगळा खर्च किती आला बेटा?
तीनशे.
बरं बरं.
माझे नाव पांचन आहे. विद्यार्थी ना घ्या ना. माझे आहे
काय आणलं बेटा तू? काय आणलं? किती रुपयाला दिला?
दहा.
दहा रुपयाला. आणि पाव कुठे आहे? आम्हाला वडाच दिसतोय. अरे वा, पाव आणले का? बरं बरं. हे पाव काढले नाही का तू? वर ठेव ना. इकडे बघा सर, कशी चव वाटली?
चव एकदम चांगली, चांगल्या पद्धतीनं चणे बनवलेले.
माझं नाव साक्षी साक्षी संभाजी. मी का इडली आणि इडली आणि
सातळ.
साखर आणली, त्याचे पन्नास रुपये झाले.
शेळके सर, काय खाताय तुम्ही?
हे का
काय खाताय तुम्ही?
बक्की भात.
असं का? किती रुपयाला घेतली प्लेट?
सर, हे दहा रुपयाला.
छान आहे का? बरं बरं.
छान आहे, चव छान आहे सर.
मी आप्पे आणि तांदूळ आणली.
किती रुपयाला दिले?
दहाला दोन, दहाला चार, पाचशे.
बरं.
मी चिप्स आणले होते.
तुझं नाव काय?
प्रणव विकास भुसेकर.
बरं बरं बरं. संपले का आता? बरं.
गणेश शेळके. माझा पदार्थ गुलाबजामुन.
अरे वा, दाखव गुलाबजामुन. अरे वा वा, छान छानपैकी बनवले रे. अरे वा, किती रुपयाला दिले?
पाच रुपयाला एक.
अरे वा वा वा. आणि भेळ भेळ कोणाची आहे? तुझं नाव सांग.
नमस्कार, माझं नाव शिवराज गणेश शेळके.
कितवीला आहे बेटा तू?
वर्ग दुसरा. माझा पदार्थ वेळ.
अरे वा, किती रुपये खर्च आला शिवराज?
वीस.
बरं. सर्व शिक्षक वृंद आनंद नगरीचा आस्वाद घेत आहेत. आणि मुरकुल आहेत का? छान आहे का सर? बरं बरं बरं. कसे वाटले हा घेऊन? अरे वा सर, कसं वाटले? काय खाताय सर? सर सर इकडे बघा. ओके.
सिद्धांत सुरेश भुकेकर.
काय आणलं तू?
पोहे.
अरे वा, छान छान पोहे बनवले रे. कसे दिले तू? काय प्लेट?
पाच रुपये.
बरं बरं. तू काय आणलं? तुझं नाव
गणेश विष्णू पंडित.
काय?
गणेश विष्णू पंडित.
बरं. काय आणलं दाखव. अरे वा, छान. तू काय आणलं?
तुरीची साखर.
अरे वा, तुझं नाव काय?
निकिता श्यामाटोळे.
कितवीला आहे?
सातवी.
किती रुपये खर्च आला दाखव सातळ. किती रुपये खर्च आला? किती खर्च आला? आणलं रे?
सिद्धी सतीश तांबे.
काय आणलं तू? काय? अरे वा, दाखव. अरे वा वा, छान आहे.
आईस्क्रीम.
आईस्क्रीम दाखव. अरे वा, छान. किती रुपये खर्च आला?
चारशे.
चारशे रुपये. किती राहिले आता? विकले किती?
हजार. चारशे रुपये खर्च आला, हजार रुपये.
तू काय आणलं? किती रुपयाला प्लेट? बरं.
छान सजिलं दुकान. तू
कल्याणी सतीश.
काय आणलं तू? दाखव. अरे वा. हम्म नाव सांगा.
सोनाली दिनकर.
काय आणलं तू?
साबुदाण्याचे वडे.
दाखव.
नुसतं नाव तर सांगायचं.
हम्म ईश्वरी काय आणलं? बोरकूट. किती रुपयाला प्लेट दिली? बरं बरं, इकडं पहा. ओके, तू काय आणलं? थांब थांब. हां, बोरकूट आणलं. बरं बरं, दाखव. अरे वा, छान.
दीपक पारखे. प्रतीक्षा दीपक पारखे.
काय आणलं तू?
भेळ.
काय आणलं तू? काय प्लेट दिली? वा, छान.
रुद्राणी बालासाहेब कारेगाव.
काय आणलं तू?
पोहे.
व्हेरी गुड, दाखव. काय खाताय सर? काय खाताय?
हॅलो, बोरकूट,
काय छान आहे का?
कडाकडी, करमेलई फारच छान आहे.
असं का? ओके.
वडापाव, पुलाव
अरे वा. नाही, ओके, चालेल.
बनवलेला मुलीने फार टेस्टी बनवलेला आहे.
अत्यंत छान. अरे वा.
चला चला, पुलाव पुलाव खायला
काय आणलं दाखव तू.
सर, बहुत बढ़िया ये ये चीज है ना, बहुत बड़ी है.
याच्यात काय आहे
दे पुलाव.
त्याच्यात भेळ आहे.
दाखव.
नाही, बेळी भात
त्याला हे वाचा नाही. हा, म्हणजे याच्यात सर्व हे धान्यापासून तयार केलेलं आहे.
पासून बनवलेला आहे. बस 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 बस, एवढं नाही.
उभा राह ना, उभा राह.
आम्ही काय
शाळेचा ड्रेस घालून या मग होतो मग.
काय म्हणू सर?
तुझं नाव सांग. नाव सांगायचं आहे तुझं.
माझं नाव जीविका आनंद कारेगावकर. मी भेळ आणि समोसे आणले. भेळ सगळी संपली सर. माझं नाव तुळशी आसमानी मी पकोडे आणले. नमस्कार, माझं नाव आरती कैलास पाचपुते. मी समोसे विकायला आणले.
हम्म.
नमस्कार, माझे नाव नमस्कार माझे नाव वैष्णवी शंकर दळप. मी विकायला आणले आलू.
किती खर्च आला बेटा तुला?
पन्नास पन्नास. माझे नाव सोहम दत्ता आहे.
काय आणलं तू?
बोरकुट आणलंय आणि आतमध्ये गरम.
अरे वा, सातळ. बर, तसं राहू दे. काय खायला लागली बेटा तू? कट काय खायला लागली? बर बर.
संस्कार, माझं नाव संस्कार संतोष गणवर. मी मी आणलं उडवडे. माझे नाव मयूर मन्मथ खाडे. म्या कटलेस आणले इकायला.
किती रुपयाला दिलं?
दहा लाख दहा.
किती? एक. मयूर इकडे बघ. बर, बघू बघू दे कटलेस. छान आहे. प्रतीक्षाने बघा भेळ. आनंद काय आहे?
गुलाबजामुन.
अरे वा, छान आहे का?
हा, छान.
किती रुपयाला घेतले?
हे दहा रुपयाचे चार.
बर, काय घेतलं तू? अरे वा, सही.
त्याचं नाव घ्या. माझा मालिकला बोर.
काय नाव? सगळे बोरकुट विकले? अरे वा वा, छान. किती रुपये खर्च आलता?
तीच घ्या तिला.
सांग ना.
नाव सांभाळ.
माझे नाव लक्ष्मी
लक्ष्मी, काय आणलं तू?
मी पावभाजी आणली.
अरे वा, किती रुपयाला प्लेट दिली?
दहा
अरे वा, खर्च किती आला बेटा?
शंभर.
व्हेरी सर, आपलं आनंदनगरीमध्ये नवगण माध्यमिक विद्यालयाच्या आनंदनगरीमध्ये स्वागत आहे. या जाधव सर, खरात सर आलेले आहेत, काही गावकरी मंडळी, लोखंडे साहेब. चाल, छान वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद. जाधव सर, भेळ कशी आहे?
हा, बोला सर.
भेळ कशी आहे?
एकदम चांगली आहे सर्व भेळ आणि आम्हाला आनंद होतो की इथं आल्याबद्दल.
धन्यवाद.
हा, आणि आमची मुलं तुमच्या शाळेमध्ये सहभाग अ, घेतलेला आहे.
अरे वा,
काय बाळा?
अरे वा, छान सर, आनंद वाटला.
वा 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 वा.
ते टच करायचं. करा, टच टच करा आधी. टचच केलं नाही. हा हा घे ना काही हातात घेणार रे.
चालू मध्ये काय घातला सर?
आमचा घेतो सर सोबत.
बरं सर.
सहा रुपये दिले.
फोटो घेऊन सर आपला.